तेव्हा मी थरथर कापते…, कोलकाता अत्याचार प्रकरणातील पीडितेच्या आई-वडिलांनी पोलिसांवर केले गंभीर आरोप कोलकाता अत्याचार आणि हत्याप्रकरणी सीबीआयकडून चौकशी सुरू आहे. तर दुसरीकडे कोलकाता अत्याचार प्रकरणातील पीडितेच्या आई-वडिलांनी पोलिसांवर केले गंभीर आरोप. कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये एका ज्युनियर डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या प्रकरणी रोज नवनवीन खुलासे होत आहेत. याच दरम्यान पीडितेच्या पालकांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले आहे. कोलकाता पोलीस मदत करत नसल्याचा आरोप त्यांनी केला. सरकारी आरजीकर मेडिकल कॉलेजमधील हॉस्पिटलमध्ये झालेल्या भीषण हत्येच्या विरोधात जनतेने मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला असल्याने मुलीला न्याय मिळवण्यासाठी धैर्य मिळालं आहे. आम्हाला सहजासहजी न्याय मिळणार नाही. आम्हाला तो हिसकावून घ्यावा लागणार आहे. सर्वांच्या मदतीशिवाय हे शक्य होणार नाही, असं पीडितांच्या वडिलांनी म्हटलंय. काय म्हणाली पीडितेची आई? डॉक्टरच्या आईने सांगितले की, मी जेव्हा मुलीला झालेल्या त्रासाबद्दल, तिच्या वेदनांबद्दल विचार करते, तेव्हा मी थरथर कापते. समाजाची सेवा करण्याचं तिचं स्वप्न होतं. आता ही आंदोलक मुलं माझी मुलं आहेत, असं पीडितेच्या आईने पीटीआयला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. सुरुवातीपासूनच पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं नाही. त्यांनी सहकार्य केलं असतं तर आम्हाला आशेचा किरण दिसला असता. एवढा गुन्हा घडल्यानंतरही पोलिसांनी त्यावर पांघरूण घालायचा प्रयत्न केला. पुराव्यांमध्येही छेडछाड केली, असंही तिची आई म्हणाली. पोलिसांवर गंभीर आरोप केले. ज्युनियर डॉक्टरच्या वडिलांनी सांगितले की, समाजातील सेवा करण्याचे त्यांचे स्वप्न होते. आता हे सर्व आंदोलक माझी मुले आहेत. सुरुवातीपासून पोलिसांनी आम्हाला सहकार्य केले नाही. त्यांनी थोडेसे सहकार्य केले असते तर आम्हाला एक आशा होती. एवढा मोठा गुन्हा करूनही पोलिसांनी ते लपवण्याचा प्रयत्न केला आहे. संपूर्ण प्रकरण जाणून घ्या. कोलकात्याची डॉक्टरची 9 ऑगस्ट रोजी रुग्णालयाच्या सेमिनार हॉलमध्ये अत्याचारानंतर हत्या करण्यात आली होती. त्यांच्या शरीरावर अंतर्गत आणि बाहेरील सुमारे 25 जखमा होत्या. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी संजय रॉय नावाच्या नागरिक स्वयंसेवकाला अटक केली. पहाटे 4 वाजून 3 मिनिटांनी ते सभागृहात प्रवेश करताना दिसले. दरम्यान, एफआयआर दाखल करण्यास 14 तास उशीर केल्याने रुग्णालय प्रशासन आणि पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. डॉक्टरांच्या संपात 23 जणांनी जीव गमावला. आरजीकर कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये झालेल्या हॉस्पिटलमधील ज्युनियर डॉक्टरवर झालेल्या अत्याचार-हत्येच्या प्रकरणाची पुढील सुनावणी आज सर्वोच्च न्यायालयात होणार आहे. सरन्यायाधीश डी. वाय. चंद्रचूड यांच्यासह न्यायमूर्ती जे. बी. परडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर या प्रकरणी सुनावणी होणार आहे. या दरम्यान कपिल सिब्बल यांनी पश्चिम बंगाल राज्याच्या वतीने एक बंद लिफाफा सर्वोच्च न्यायालयासमोर सादर केला आहे. त्यात सध्याच्या परिस्थितीचा तपशील देण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या या अहवालात घटनेच्या निषेधार्थ डॉक्टरांच्या संपात 23 जणांनी जीव गमावल्याचे सांगितले जात आहे.
आपल्या मुलांनी मोठं व्हावं, त्यांनी आयुष्यात खूप यश मिळवावं यासाठी आईवडील मोठ्या जड अंतःकरणाने आपल्या पोरांना आपल्यापासून लांब शिकायला, नोकरी करायला पाठवतात. त्यांच्यासोबत जर काही वाईट झालं तर त्यांच्या आईवडिलांचं काय होत असेल? कोलकातामध्ये ज्या महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. त्या डॉक्टरच्या आईवडिलांची अवस्था काय असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आदल्या रात्री ज्या लेकीशी आपण बोललो, सकाळी तिच्या मृत्यूची बातमी, असा विचारही त्या डॉक्टरांच्या आईने कधी केला नसेल. पण वासनांध संजय रॉयने त्यांच्या लेकीची हत्याच केली नाही तर त्यांचं संपूर्ण जग उद्ध्वस्त केलं. रात्री आईला म्हणाली, तू पण जेवून घे. सकाळी वडिलांना रुग्णालयातून फोन आला अन् क्षणात सारं उद्ध्वस्त. कोलकाता येथे घडलेल्या घटनेने साऱ्यांना हादरवून सोडलं आहे. ही घटना घडण्याच्या काही तासांपूर्वी महिला डॉक्टरने आपल्या आईला फोन केला होता. त्या माऊलीने कधी विचारही केला नसेल की हा लेकीचा अखेरचा कॉल असेल म्हणून. त्या डॉक्टरच्या आई-वडिलांची अवस्था काय असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आदल्या रात्री ज्या लेकीशी आपण बोललो, सकाळी तिच्या मृत्यूची बातमी, असा विचार त्या डॉक्टरांच्या आईने कधी केला नसेल. पण वासनांध संजय रॉयने त्यांच्या लेकीची हत्याच केली नाही तर त्यांचं संपूर्ण जग उद्ध्वस्त केलं. रात्री आईला फोन केला, सकाळी लेकीच्या मृत्यूची बातमी आली. गुरुवारी 8 ऑगस्ट नेहमीप्रमाणे ही महिला डॉक्टर तिच्या कर्तव्यावर होती. आरजीकर मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटलमध्ये ही महिला डॉक्टर म्हणून काम करत होती. त्या दिवशी तिची रात्रपाळी होती. त्या रात्री तिने इतर सहकाऱ्यासह जेवण केलं. त्यानंतर तिने सहकाऱ्यासह जेवण केल्यानंतर जेवण झाल्यावर तिने आपल्या आईला फोन केला. माझं जेवण झालं आहे, तू देखील जेवण करून घे, असं तिनं आपल्या आईला फोनवर सांगितलं होतं. त्यानंतर ती आपल्या ड्युटीवर परतली. काम आटपून ती सेमिनार हॉलमध्ये अभ्यासासाठी गेली, जिथे आरोपी संजय रॉयने तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केला. सकाळी तिचा मृतदेह आढळून आला. डॉक्टरच्या वडिलांना फोन करणारी व्यक्ती कोण? त्यानंतर शुक्रवारी 9 ऑगस्ट सकाळी या महिला डॉक्टरच्या वडिलांना रुग्णालयातून एक फोन जातो. त्यांना सांगण्यात येते की त्यांच्या मुलीने आत्महत्या केली आहे. जेव्हा की तिची हत्या झाली होती. त्यामुळे तिच्या वडिलांना फोन करणारी व्यक्ती कोण होती? तिने आत्महत्या केल्याचं का सांगितलं? याचा तपास व्हावा अशी मागणी डॉक्टरांच्या वडिलांनी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्याकडे केली आहे. कोलकाता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार आणि हत्या प्रकरणात पीडितेच्या पालकांनी मुख्यमंत्री ममता बॅनर्जींवरील विश्वास गमावल्याचे म्हटले आहे. पोलिसांनी ज्या पद्धतीने हे प्रकरण हाताळले. ते पाहून आपला आत्मविश्वास उडाला असल्याचे ते म्हणाले. वडिलांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितले की, किमान सीबीआय या प्रकरणाचा छडा लावण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी आपल्या मुलीच्या डायरीचे एक पानही सीबीआयला दिले आहे. परंतु त्यातील मजकुराबाबत बोलण्यास त्यांनी नकार दिला आहे.
शरीरावर एकच कपडा, तोंडातून आणि डोळ्यातून रक्त. या घटनेची माहिती देताना पीडितेच्या आईने सांगितले की, त्यांना सर्वप्रथम रुग्णालयातून त्यांची मुलगी आजारी असल्याचा फोन आला होता. त्यानंतर त्यांच्या मुलीने आत्महत्या केल्याचे त्यांना सांगण्यात आले. पीडितेच्या आईने सांगितले की, जेव्हा ते रुग्णालयात पोहोचले तेव्हा त्यांना आपल्याच लेकीचा मृतदेह पाहण्याची परवानगी नव्हती. जेव्हा त्यांनी मुलीला पाहिले तेव्हा तिच्या अंगावर एकच कपडा होता, हात तुटलेला होता व डोळ्यातून, तोंडातून रक्त वाहत होते. पीडितेच्या आईने सांगितले की, सर्वात आधी आम्हाला रुग्णालयातून फोन आला की तुमची मुलगी आजारी आहे. त्यानंतर कॉल डिस्कनेक्ट झाला. त्यानंतर मी फोन करून काय झाले असे विचारले असता त्यांनी मला रुग्णालयात येण्यास सांगितले. आम्ही पुन्हा फोन केला असता सहाय्यक अधीक्षक म्हणून आपली ओळख सांगून ते म्हणाले की तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे. आम्हाला रात्री 10:53 वाजता हा कॉल आला. जेव्हा आम्ही रुग्णालयात पोहोचलो तेव्हा तिला बघू दिले नाही. आम्हाला 3 वाजता तिला पाहण्याची परवानगी होती. तिच्या अंगावर एकच कपडा होता. तिचा हातही मोडलेला होता. तसेच तिच्या डोळ्यातून आणि तोंडातून रक्त येत होतं. तिला पाहून हे कळत होतं की ही हत्या झाली आहे. ही आत्महत्या नसून हत्या आहे, असं मी त्यांना सांगितलं. आमच्या लेकीला डॉक्टर बनवण्यासाठी आम्ही खूप कष्ट केले, पण तिची हत्या करण्यात आली, असं म्हणताना मृत डॉक्टरच्या आईने हंबरडा फोडला. कारवाईवर असमाधान या प्रकरणी आतापर्यंत झालेल्या कारवाईवर पीडिताच्या आईने असमाधान व्यक्त केले आहे. पोलिसांनी चांगलं काम केलं नाही, असं त्या म्हणाल्या. या घटनेत आणखी लोक सामील असल्याची खात्री असल्याचंही त्या म्हणाल्या. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सांगितलेलं की आरोपींना लवकरात लवकर अटक होईल, असं झालं नाही असं त्या म्हणाल्या. या प्रकरणाला एक महिना होऊन गेला, परंतु न्याय अजून मिळाला नाही. त्या डॉक्टरला न्याय मिळावा.